भारत माता की जय.
माझं नाव Ranjit Pawar आहे. मी राहणार दैठणा, जिल्हा परभणी, स्टेट महाराष्ट्राचा सैनिक आहे. मी 5 दिवसाखाली सुट्टीवर आलो होतो. मला आता तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भारतामध्ये सध्या सिच्युएशन काय चालू आहे. आपला शेजारचा देश, देश म्हणता येणार नाही त्याला, दुश्मन पाकिस्तान यांनी पहिल्यासारखंच त्याची आदत जात नाही. जसं कुत्र्याचं शेपूट सरळ होत नाही, तसं पाकिस्तानचे शेपूट सरळ होत नाही. त्या कारणास्तव मी 4 मेला गावाकडे सुट्टी आलो होतो, पण मला काय ह्या इमर्जन्सीमुळे जम्मू काश्मीरमध्ये राजौरी सेक्टरमध्ये वापस तत्काळ वापस बोलावलं आहे आणि मी आनंदानं या प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी तयार आहे. माझ्या बरोबर माझ्या गावकऱ्यांनी जो माझा हा सन्मान दिला, हा सन्मान नक्कीच आणि हा जोश नक्कीच मी हा पाकिस्तानवर फोडून टाकील आणि त्याला नेस्तनाबूत करील. जय हिंद.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे भारत माता की जय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.